हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर बघा मित्रांनो, आज आपल्या शेतामध्ये वाई चालू आहे आणि बघू शकता आपण बैल आलेले आहे आणि तीन कोळपे धरलेले आहे मित्रांनो. बघू शकता आपण, दाखवण्याचा प्रयत्न करतो आपल्याला. हा बघा, हे कोळपे धरलेले आहेत तीन आणि आता सध्या जेवणाची सुट्टी झालेली आहे. बघू शकता आपण. आता हे पुढचं दाखवतो तुम्हाला कामगिरी कशी झाली. बघा मित्रांनो, कोळपणी केल्यानंतर बघा जमीनचा फरकच पडतो. बघू शकता आपण, आता ही आपण कोळपणी केलेली आहे आणि तीन चार दिवस झाले पाऊस उघडलेला आहे मित्रांनो. त्याच्यामुळे वाई खूप जबरदस्त बसून राहिली, पद्धतशीर एकदम वरम वगैरे बी लागून राहिले आता सोयाबीनला. आणि आपण मित्रांनो बघा, त्या दिवशी तुम्हाला खताचा व्हिडिओ टाकला होता. हे बघा, तुरीला खत टाकून दिलेला आहे आपण आणि ह्या नळ्या बांधलेल्या आहे. बघू शकता, तुरीला नळ्या टाकून दिल्या मित्रांनो आपण, कारण हे सोयाबीन वाढल्यानंतर ना आपल्याला मग नळ्या टाकता येत नाही, खूप त्रास होतो मित्रांनो. आणि नळ्या टाकल्यानंतर तुरीचं उत्पन्न शंभर टक्के वाढते म्हणजे वाढतेच मित्रांनो. असं की नाही की बाबा तूर होणार नाही म्हणून, शंभर टक्के गॅरंटीड तूर होते. आपल्याला जर असं सोयाबीनमध्ये जर तूर असेल मित्रांनो आणि जर पाण्याचं साधन असेल तर आवश्यक नक्की तुम्ही नळ्या टाका आणि तुरीचं उत्पन्न घ्या मित्रांनो. सोयाबीनचं उत्पन्न काय निसर्गाच्या भरोश्यावर आहे मित्रांनो, परंतु तुरीचं उत्पन्न हे आपल्या हाती आहे. सोयाबीनला जर पाणी नसलं तर सोयाबीन आपलं फेल जाऊ शकते, परंतु तूर बी सुद्धा फेल जाऊ शकते जर आपण नळ्या जर टाकेल्या नसल्या तर. त्याच्यामुळे आपण नळ्या टाकून घ्या आणि तुरीचं उत्पन्न शंभर टक्के वाढवा मित्रांनो. हा एक तुम्हाला माझा सल्ला राहील. बघू शकता आपण, आता ही वाई आमची बसलत आलेली आहे आणि अर्धं शेत राहिलेलं आहे मित्रांनो. तिकडे बैल उभे आहे ना, तिथून पुढे राहिलेले आहे अर्धं शेत. आणि हे झाल्यानंतर मग आपलं खालचं शेत तुम्हाला मी सांगितलेलं आहे, त्या खालच्या शेतामध्ये सोयाबीनचं आहे, त्या ठिकाणी मग आपल्याला वाई मारायची. बघू शकता आपण, सोयाबीन आता चांगलं झालं आपलं. फवारणीमध्ये त्याच्यामुळे काय केलं मित्रांनो, आपण टॉनिक वगैरे घेतलं नाही, फक्त आपण काय केलं की टिल्ट मारलं आणि अलिका घेतला आणि बारा एकसष्ट झिरो घेतलं. त्या दिवशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच, ते परत सांगितलं सांगतोय. आणि पहिली फवारणी आहे मित्रांनो आपली. तर बघा मित्रांनो, हे आमचे भाचे आहे. हे बघा, जेवण झालं त्यांचं आता नेमकंच <laughs> आहे. आणि हे त्यांचे मुलं, मुलगा कृष्णा खूप कामदार आहे मित्रांनो उघडी. हो, आणि शाळा शिकून काम करतो विशेष म्हणजे.
तर मित्रांनो, व्हिडिओ मोठा होऊन राहिला. माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, कमेंट टाका, तेच म्हणजे चांगल्या कमेंट टाका मित्रांनो, आणि माझ्या मनाला त्याच्यापासून चांगलं वाटेल. आणि विशेष तुम्हाला सांगतो, सबस्क्राईब करायचं विसरू नका मित्रांनो, कारण सबस्क्राईब केल्यानंतर माझ्या मनाला खूप चांगलं वाटते. कारण आम्ही एक तुमच्या सपोर्टची आम्हाला गरज आहे मित्रांनो. आणि तुम्ही सबस्क्राईबर जोपर्यंत सबस्क्राईब करत नाही तोपर्यंत आम्हाला सपोर्ट मिळणार नाही. आणि तुमच्या सपोर्टमुळे आम्हाला पण चांगलं वाटेल. असो, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय भीम, जय शिवराय.